मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? पर्याय पहा, A Kosi, B Damodar, C Gandak, D Ghaghara. उत्तर आहे ए कोसी या नदीला म्हणतात. पुढचा प्रश्न, भारतीय जंगल सर्वेक्षण कोठे आहे? A Dehradun, B Delhi, C Aurangabad, D Kerala. उत्तर आहे ए देहरादून. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात कमी स्त्री साक्षरता जिल्हा कोणता आहे? A Nandurbar, B Gadchiroli, C Jalna, D Beed. उत्तर आहे ए नंदुरबार जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, भारतातील दूध उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? पर्याय पहा, A Maharashtra, B Punjab, C Uttar Pradesh, D Tamil Nadu. उत्तर आहे सी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पहिले अवयवदान जनजागृती उद्यान कुठे आहे? A Thane, B Ratnagiri, C Sindhudurg, D Pune. उत्तर आहे ए ठाणे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरती अशा विविध स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.